मित्रांनो नमस्कार. आज गणेशोत्सवाची सुरुवात आहे आणि आज श्री गणेशाची स्थापना वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक आणि खाजगी आपल्या घरामध्ये सुद्धा आज होणार आहे. आणि या गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेले आहेत. ते 29 तारखेला मुंबईला पोहोचतील असा एक साधारणतः नियोजित कार्यक्रम आहे. बरेच जण असं विचारतात की गणेश चतुर्थीच्या दिवशी किंवा गणेशोत्सवाच्या काळातच का? आपण गणेशाला सुखकर्ता दुःखहर्ता असं म्हणतो आणि मराठा समाजाला सुख प्राप्त व्हावं, गरजवंत मराठ्यांचं दुःख दूर व्हावं आणि आपण गणेशाला विघ्नहर्ताही म्हणतो. तर परिस्थितीने मराठा समाजाच्या गरजवंत मराठ्याच्या नशिबाला जे विघ्न आणलेलं आहे ते विघ्न हरावं आणि त्याच्या जीवनामध्ये सुख यावं याच्यासाठी याच्यापेक्षा चांगला मुहूर्त काय असू शकतो, असाही सकारात्मक विचार आपण केला पाहिजे. गणेशोत्सव तर दरवर्षीच येतो आणि वर्षानुवर्ष येतो, परंतु मराठ्यांच्या गरजवंत मराठ्यांच्या जीवनामधलं जे दुःख आहे, त्याची जी वेदना आहे ती वर्षानुवर्ष आणि दरवर्षी तशीच आहे. ती दूर जर करायची असेल तर कधी ना कधी कशा ना कशाची ती सुरुवात केली पाहिजे. आणि असं म्हणतात की प्रत्येक गोष्टीचं टायमिंग खूप महत्त्वाचं असतं आणि जसं ते इतर सगळ्या गोष्टींना हा नियम लागू आहे तसाच आंदोलनाला सुद्धा हा नियम लागू आहे की त्याची वेळ ही नेमकी आपण कोणती साधली पाहिजे जेणेकरून सरकारला हे याचं गांभीर्य लक्षात येईल. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगला मुहूर्त अजून काय असू शकला असता. विघ्नहर्त्याला साक्षीला ठेवून गरजवंत मराठ्यांच्या जीवनातलं विघ्न दूर करण्याच्या दृष्टीने एक आंदोलनाची आखणी आणि त्याचं मार्गक्रमण आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी याच्यापेक्षा चांगला मुहूर्त गणेश चतुर्थीपेक्षा आणि गणेशोत्सवापेक्षा अजून चांगला काय असू शकतो. मला पूर्ण खात्री आहे की या मार्गामध्ये मुंबईपर्यंत जेही गणेशोत्सव किंवा गणेश मंडळ त्या ठिकाणी मध्ये असतील त्या वाटेमध्ये तेही सगळेजण या आंदोलनाचं स्वागत करतील आणि त्याला प्रोत्साहित करतील. थोडीशी त्यांची अडचण जरी झाली तर ते सहन करतील, कारण गरजवंत मराठ्याच्या तर पाचवीला ही अडचण पोचलेली आहे, ती दूर केली जावी यासाठीच हे आंदोलन आहे. त्यामुळे सगळेजण याचं स्वागत करतील अशी मला पूर्ण आशा आहे. प्रश्न हा आहे आता की राज्य सरकार, गृह खातं आणि मुख्यमंत्री हे या आंदोलनाला आझाद मैदानापर्यंत किंवा मुंबईपर्यंत येऊ देतील का?
कारण मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने उपोषणाला बसणार आहे. आणि महात्मा गांधी यांनी जे उपोषणाचं हतियार किंवा एक शस्त्र हे आपल्याला दिलेलं आहे आणि लोकशाही मार्गाने उपोषण करावं, उपोषणाचा मार्गच मुळात लोकशाही आहे. कारण उपोषणामुळे कुणालाही त्रास होत नाही. उपोषणामुळे जो काही त्रास होतो तो उपोषणकर्त्याला होतो. त्याच्यामुळे त्याची जर स्वतःची हा त्रास सहन करण्याची इच्छा असेल तर मला वाटत नाही की त्याच्याबद्दल कुणालाही काही किंतु परंतु असावं किंवा कुणाला त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन असावं. आणि हा त्रास मराठा समाजासाठी, गरजवंत मराठ्यांसाठी जर मनोज जरांगे पाटील सहन करायला तयार असतील तर कुणालाही त्याच्याबद्दल काही अडचण असावी असं मला वाटत नाही. परंतु हे एवढं सरळ साधं नाही आहे. राज्य सरकारसाठी, मुख्यमंत्र्यांसाठी आणि गृह खात्यासाठी हे एवढं सरळ साधं नाही आहे. मला असं वाटतंय, कुठंतरी मला अशी शंका आहे की हे रस्त्यात कुठंतरी याला रोखण्याचा प्रयत्न करतील, काही माणसंमध्ये घुसवून गोंधळ उडवून देण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. काय की कट करणं, कारस्थान करणं, षडयंत्र करणं हे यांना जमत असतं, कारण हे राजकारणी लोक आहेत आणि हे सगळं करत करतच हे इथपर्यंत आलेले आहेत. त्याच्यामुळे हा एक धोका या आंदोलनाबद्दलचा मला वाटतो की जो निर्माण होऊ शकतो. आणि मुळामध्ये शासनाला एवढंच पाहायचं आहे की या म्हणजे महायुती सरकारचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी वाशीला येऊन मराठा समाजाला हे सांगितलं की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि आंदोलन आपण स्थगित करावं आणि मुंबईकडे न जाता आपण आपापल्या घरी किंवा आपापल्या गावी परत जावं आणि आम्ही आपल्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. मग काय असतं की राज्य सरकार हे राज्य सरकार असतं आणि राज्याचा मुख्यमंत्री हा राज्याचा मुख्यमंत्री असतो आणि कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी काहीही जर आश्वस्त केलं असेल एखाद्या समाजाला तर त्याचं पालन करणं हे नंतर येणाऱ्या मुख्यमंत्र्याचं कर्तव्य असतं. आणि खास करून तो जर मुख्यमंत्री, हे दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे तात्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री हे जर एकाच आघाडीचे, एकाच विचाराचे, एकाच युतीचे असतील तर मग ती बंधनकारकता जास्त होते, जास्त वाढते. ती मग जबाबदारीच होऊन जाते त्यांची की ते कार्यान्वित केलं पाहिजे. आणि तेव्हाचेही मुख्यमंत्री महायुतीचेच होते आणि आत्ताही जे राज्यावरती सरकारमध्ये जे मुख्यमंत्री आहेत तेही महायुतीचेच आहेत. त्यामुळे महायुतीच्या या दोन्हीही मुख्यमंत्र्यांचं आत्ताच्या विद्यमान मुख्यमंत्र्याचं हे कर्तव्य आहे की तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता की आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, ते सगळं कार्यान्वित व्हावं आणि ते आत्तापर्यंत कार्यान्वित का झालं नाही?
आता आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यात म्हणजे काय हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, बच्चा बच्चाला हे माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी काय होती. तर मराठा समाजाला जो काही मराठवाडा किंवा तत्सम भागातला मराठा समाज आहे की जो कुणबीमध्ये यायचा राहिला आहे, विदर्भातला जो मराठा समाज आहे जो कुणबीमध्ये यायचा राहिला आहे, त्या समाजाला कुणबीमधून आरक्षण द्यावं, कुणबी म्हणून आरक्षण द्यावं आणि त्याला मान्यता द्यावी, ही त्यांची मुख्य मागणी आहे. ते स्पष्ट सांगतात की याच्याशिवाय कुठलीही मागणी माझी नाही आणि मी कुठलाही पर्याय मान्य करणार नाही. माझी ही एकमेव मागणी आहे जी कायद्यात बसते. तर सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, त्याची अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला कुणबीमधून सगळ्या सोयऱ्यासहित आरक्षण द्यावं, ही त्यांची सरळ साधी मागणी आहे आणि ती मागणी मान्य झाली आहे असं एकनाथ शिंदे या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी वाशीला येऊन आंदोलनकर्त्याजवळ सांगितलं. त्यांच्या साक्षीने मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या आंदोलनकर्त्यांना विचारून तेव्हा ते आंदोलन स्थगित केलं. परंतु दुर्दैवाने यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक असल्यामुळे यांनी पुढं त्याचं काहीही केलं नाही. हरकती मागवल्या, 5-6 लाख हरकती आल्या, त्या हरकतीवरतीही काही केलं नाही. आणि जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्र फडणवीस हे सांगत होते की या राज्य सरकारची म्हणजे मुख्यमंत्र्याची म्हणजे उद्धव ठाकरेची म्हणजे महाविकास आघाडीची इच्छाशक्तीच नाही म्हणाले. इच्छाशक्ती असेल तर मराठ्यांना आरक्षण देणं अशक्य नाही म्हणले. इंग्रजीत बोलले परत ते, when there is a will there is a way, असं त्यांनी इंग्रजीमध्ये सांगितलं. तर आता जे स्वतःच बोललेले आहेत मराठा आरक्षणाबद्दल ते आता स्वतः ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते कार्यान्वित करणं किंवा त्याची अंमलबजावणी करणं किंवा मराठा समाजाला आरक्षण देणं हे आता अवघड नाही. आणि जर देवेंद्र फडणवीस आरक्षण देत नसतील जे मनोज जरांगे पाटील पाहिजे यांना, तर मग मनोज जरांगे देवेंद्र फडणवीस यांची पण व्हील नाही असंच म्हणावं लागेल. ते जे तेव्हाच्या मुख्यमंत्र्याबद्दल बोलले होते उद्धव ठाकरेंबद्दल, ते आता त्यांनाही लागू होऊ शकेल. त्यामुळे या पापट पसाऱ्यात न पडता सरळ सरळ विषय आहे की महायुतीचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे यांनी जे मराठा समाजाला सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, तेच मान्य केलेलं आता जे महायुतीचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी ते मराठा समाजाला द्यावं. मागण्या मान्य केल्या म्हणजे आता देणंच राहिलं शिल्लक, ते त्यांनी देऊन टाकावं, म्हणजे हा विषय सगळा संपेल. आणि हे आंदोलन एवढं तीव्र होण्याची आवश्यकताही पडणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी 2 महिन्यापूर्वीच ज्या तारीख जाहीर केली होती, 2 महिने म्हणजे काय राज्य सरकारसाठी कमी काळ नसतो, खूप काळ असतो. आणि मग तोंडातोंडावरती ती काहीतरी समिती एक त्यांनी गठीत केली. मग समिती गठीत आता का केली, इतका का उशीर केला? आंदोलन सुरू व्हायच्या तोंडावरती का तुम्ही ही समिती केली? त्याच्या अपूर्वी तुम्ही ती समिती का नाही करू शकलात? कुणी अडवलं होतं तुम्हाला? म्हणजे 2 महिने तुम्ही वेळ काढू धोरण अवलंबलं.
आणि आंदोलन सुरू व्हायच्या तोंडावरती तुम्ही ती समिती जाहीर केली आणि तुम्हालाही माहिती आहे की एवढ्या लवकर त्या समितीचं काम काही फारसं होणार नाही आहे. उगीच तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम मराठा समाजाच्या तुम्ही करू नये. आणि ही जी तुमची पिलावळं आहेत ना, राणे, पडळकर, तो दरेकर, म्हणजे हे अंगावरती घालणं अगोदर तुम्ही थांबवलं पाहिजे. आपण बघितलं लगेच राणेंनी काहीतरी जीभ हासाळून देतो, काहीतरी दरेकर बोलले, म्हणजे आता हे ह्यांची जी पिलावळं आहेत हे आपलीच माणसं आपल्या अंगावरती घालण्याचा जो ह्यांचा जुना उद्योग आहे देवेंद्र फडणवीस यांचा, त्यांना फार आवडतं हे. हे त्यांचा अगदी आवडता खेळ आहे, फेवरेट गेम, की तुमचीच माणसं तुमच्याच अंगावरती घालायची. आता राणे कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे, दरेकरांबद्दलही तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हे उद्योग ते करतात आणि अचानक राणेंना जाग आली आणि हेच राणे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल पूर्वी काय बोलत होते, देवेंद्र फडणवीस यांच्या बद्दल काय बोलत होते, त्यांच्या जातीबद्दल काय बोलत होते आणि RSSबद्दल काय बोलत होते हे पण सगळ्यांना माहिती आहे. पण देवेंद्र फडणवीससुद्धा असे आहेत ना की इतकं स्वतःबद्दल जे राणे पूर्वी बोलले ते विसरून त्यांना आता स्वतःच्याच मंत्रिमंडळामध्ये मंत्री केले. म्हणजे बघा ना, म्हणजे काही चाडच नाही कोणत्या गोष्टीची असं म्हणण्याची ही आपल्यावरती वेळ आहे. परंतु आता जे हे आंदोलनकर्ते मुंबईकडे निघालेले आहेत, मला प्रामाणिकपणे असं वाटतं की त्यावेळेस जे आपण वाशीहून परत आलो ना ते आपण यायला नाही हवं होतं. ती ह्या आंदोलनातली मला असं वाटतं की अंदाजा म्हणजे निर्णय प्रक्रियेतली एक गफलत त्यावेळेस झाली. आता जे आपण मुंबईला चाललेलो आहोत ते कृपया आता आपण निर्णायक काहीतरी पदरात पाडून घेतल्याच्या शिवाय आपण परत येऊ नये, कारण हा सगळ्यांच्याच विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. मराठा आंदोलनाच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे, मराठा समाजाच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. अगदी गाव पातळीवरती लोकांना एकत्र करून या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आग्रही राहणारा आणि गावोगाव दौरे करणारे जे समन्वयक आहेत, जे आयोजक आहेत त्यांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. तालुका पातळीवरच्या आयोजकांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. जिल्हा पातळी, प्रदेश पातळी या सगळ्यांच्या राज्य पातळीवरच्या सुद्धा आयोजकांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजाप्रती समाजाचा एक धाक असतो प्रशासनावरती आणि शासनावरती, तो धाक आता जर आपण काही न घेता परत आलो तर निघून जाईल, अशा पद्धतीचा धोका याच्यामध्ये संभवतो. त्याच्यामुळे वाशीहून परत आल्यानंतर जी एक मरगळ त्या आंदोलनाला आली होती, एक हताशाच आली होती आणि प्रामाणिकपणे आपल्याला मान्य करावं लागेल की एक हताशा या आंदोलनामध्ये आली होती. परंतु त्या हताशेच्या वरती मात करून, जे मरगळ आली होती त्याच्यावरती मात करून जे हे सगळे स्वयंसेवक परत एकदा कामाला लागले, खरंच त्यांचं मी कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की याच्यावरती परत एकदा वर येऊन काम करणं एवढं सोपं नसतं, पण ते तुम्ही सगळ्यांनी केलं आहे. खरोखर तुमचं कौतुक आहे आणि तुमचे जेवढे म्हणून आभार मानावेत तेवढे कमी आहेत. एवढं सोपं नसतं हे सगळं करणं. एकदा जर मन खचलं तर त्या मनाला परत उभारी देऊन कामाला लावणं हे एवढं सोपं नसतं. पण बहुतेक तुम्ही असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे की मराठा समाजाला आज एक निस्वार्थ नेतृत्व सापडलेलं आहे, तर त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपली शक्ती उभी करायची. एखाद्या दुसरी गोष्ट आपल्याला न पटणारी जरी त्याच्यामध्ये घडली असेल तरी तिला बाजूला सारून एका नव्या उत्साहाने समाजाच्या या आरक्षणाच्या लढ्याच्या योद्ध्याच्या मागे आपण आपली शक्ती उभी करायची. इतर समाज जर सगळेच आपल्या कसल्याही स्वार्थी आणि कसल्याही नेत्याच्या मागे जर आपली शक्ती उभी करत असतील तर कमीत कमी आपल्याला एक निस्वार्थ नेता लाभलेला आहे, तर त्याच्या मागे आपण आपली शक्ती का उभी करू नये? ही भावना घेऊन तुम्ही सगळेजण या आंदोलनामध्ये सहभागी झालात आणि तुमची ताकद, शक्ती, वेळ, ऊर्जा, तुमच्या भावना या सगळ्या तुम्ही या आंदोलनाच्या पाठीशी लावल्या, त्याच्याबद्दल या सगळ्यांचं मी अतिशय अंतःकरणापासून आभार मानतो आणि तुमचं खूप खूप कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि सलाम आहेत तुम्हाला, तुमच्या या जिद्दीला, चिकाटीला, मनाच्या मोठेपणाला, त्या शक्तीला की ज्या शक्तीने तुमच्या मनाला परत एकदा उभारी देऊन या आंदोलनात सहभागी व्हायला लावलं, त्या सगळ्यांना मी सलाम करतो. आणि हे आंदोलन आता जे मुंबईकडे निघालेलं आहे ते यशस्वी व्हावं अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आज गणेशाची स्थापना होत आहे, गणपती बाप्पाच्या चरणीही प्रार्थना करतो आणि हे विघ्न जे मराठा समाजावरती अनेक वर्षांपासून आहे, परिस्थितीने आहे, ते विघ्न हरावं आणि सुख यावं आणि दुःख दूर व्हावं अशा पद्धतीची कामना मी आजच्या या पवित्र दिवशी करतो. आणि शासनाला सुद्धा माझी विनंती आहे की हे शांततेने येणारं आंदोलन आहे, पोषणाला बसणारं आंदोलन आहे आणि लोकशाही मार्गाने, गांधीजींनी सांगितलेल्या मार्गाने होणारं हे आंदोलन आहे. त्यामुळे तुमचीसुद्धा सरकार म्हणून या आंदोलनाला सहकार्याची भूमिका असली पाहिजे आणि जी काही मागण्या तुमच्यापुढे ठेवल्या जातील, ज्या की तुम्हीच सांगितलेलं आहे की आम्ही मान्य केलेल्या आहेत म्हणून तात्कालीन महायुतीच्या मुख्यमंत्र्यांनी, तर आता त्याच ज्या तुम्ही मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी करून एक ठोस फळ जे फलित जे आहे या आंदोलनाचं ते मराठा समाजाच्या पदरात टाकूनच त्यांना मुंबईवरून तुम्ही परत पाठवावं. परंतु मला शंका आहे की हे मुंबईपर्यंत या आंदोलनाला येऊ देतील का, ही मला खूप मोठी शंका आहे. पाहूया की पुढं पुढं काय काय होतं. पण आपण आपल्या शुभेच्छा, सदिच्छा, प्रार्थना या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी, यांच्या बाजूने आपण उभे करूया आणि ईश्वराला हीच विनंती, हीच प्रार्थना करूया की या आंदोलनामध्ये मराठा समाजाला, गरजवंत मराठ्याला यश लाभावं. धन्यवाद.